जमीन कुठे आहे बाबा, मी तीन कोटीत घेतली आणि मलाच माहिती नाही, दोनशे कोटी त्याची व्हॅल्यू आहे. मी सुद्धा खुश झालो की एवढ्या स्वस्तामध्ये जमीन मला मिळाली असेल तर काय पाहणी करणं गरजेचं आहे. अशा प्रकारचे जर गंभीर आरोप माझ्यावर होत असेल तर त्याला उत्तर देणं जनतेला माझं कर्तव्य मी समजतो.
तर मंत्री Chandrashekhar Bawankule यांनी आरोप करणाऱ्या Vijay Wadettiwar यांनाच तक्रार दाखल करण्याचा सल्ला दिलेला आहे.
करावी लागेल. वडेट्टीवार कुठल्या प्रकरणाबद्दल बोलतात आहे, त्यांनी जर मला काही तक्रार दिली वडेट्टीवारजींनी, केवळ हे लोक मीडियात बोलतात. प्रश्न आहे की तक्रार दिली पाहिजे ना, तक्रार दिली तर त्यावर काही चौकशी होईल. तशी काल आम्ही बघा परवाची जी आहे घटना पुण्याची, त्यावर काही कोणाची तक्रार नाही आहे. सुमोटो मीडियानी आम्हाला प्रकरण दिलं, त्यावर आमची चौकशी नेमली, आम्ही आम्हाला ते आढळलं, आम्ही कारवाई केली.
Maha Vikas Aghadi च्या सरकारमध्ये Uddhav Thackeray हे मुख्यमंत्री झाले आणि यानंतर त्यांच्यावरती विरोधकांकडून वारंवार टीका केली जाते. ॲक्सिडेंटल मुख्यमंत्री या विरोधकांच्या टीकेला Uddhav Thackeray यांनी प्रत्युत्तर दिलं. मुख्यमंत्री Devendra Fadnavis हेच ॲक्सिडेंटल मुख्यमंत्री असल्याचा हल्लाबोल Uddhav Thackeray यांनी यावेळेला केलाय. यावेळेला त्यांनी मुख्यमंत्री पदाच्या संदर्भात मोठं वक्तव्य देखील केलं, बघूयात.
तुम्ही सगळीकडे अ, दौऱ्यात फिरता नाही, त्या ठिकाणी शेतकरी म्हणतात की तुमच्या वेळेला दोन लाख रुपयाची आम्हाला मदत मिळाली होती किंवा आमचं कर्ज माफ झालेला होता. यावर फडणवीसांना विचारलं तर त्यांनी म्हटलंय उद्धवजी ॲक्सिडेंटल मुख्यमंत्री होते.
असतील ना, पण तुम्ही जो काय आता ऍक्सिडेंट केलाय त्याच्याबद्दल बोला ना. तसं पाहिलं तर देवेंद्र पण ऍक्सिडेंटलच आहेत ना, नाहीतर ते दाढीवाल्याला करणार होते आधी.
यानंतर आणखी काही महत्त्वाच्या बातम्या आपल्याला जाणून घ्यायच्या आहेत, मात्र बुलेटिनमध्ये अगदी छोटा.